शुभ सकाळ मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फायनली आपला आता 3000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे. त्यासाठी मनापासून आभार सर्वांचे, ज्यांनी ज्यांनी या जर्नीमध्ये मला सपोर्ट केले. तर चला, आज एका मंदिरामध्ये जाणार आहोत आपण, कोणते ते तुम्हाला समजेल थोड्या टायमाने. चला तर आज एक नवीन मंदिर आपण एक्सप्लोर करणार आहोत.
बोललो होतो मी की रोरो सर्व्हिस चालू होणार आहे विरारमध्ये, त्या सर्व्हिसनेच आपण जाणार आहोत, जे की आहे विरार मारंबळपाडा ते Saphale येथील जलसार. सकाळी 6:30ला पहिली रोरो सर्व्हिस असते आणि रात्री 10ला लास्ट असते. आपण पहिल्या रोरो सर्व्हिसने जाणार आहोत, कारण आपल्याला सफालेला जायचे 2-3 ठिकाणी, त्यामुळे. हे बघा, तिकीट काढले टू व्हीलरचे 66 रुपये आणि फोर व्हीलर तुम्ही घेऊन येत असाल तर 200 रुपये तिकीट आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, आपली एंट्री वगैरे झाले. पहिली फेरी असल्यामुळे खूप कमी गर्दी आहे, नाहीतर लाईन वगैरे लावावी लागते. तुम्हाला दाखवतो आता व्ह्यू पूर्ण. हे बघा, सुंदर असे समुद्र आहे. हे आता सुरू झाले रोरो, 2-3 महिने झाले असतील. हे बघा, रोरो सर्व्हिस चालू केल्यापासून खूप फायदा झाला आहे लोकांचा, कारण सफालेला जायला खूप टाईम लागायचं. आता रोरोमुळे 15 मिनिटात जलसारला जाऊ शकता आणि तिथून मला वाटतं 15 ते 16 किलोमीटर Saphale स्टेशन आहे. मुंबईमध्ये रोरो बोलतात तर गावी याला फेरीबोट बोलतात. हे बघा, दाभोल साईडला असणारे फेरीबोट जयगड, वेशवी, दिघी, वसई, भाईंदर अशा 5 ठिकाणी यांची सर्व्हिस आहे. आता आपण वरती जाऊन बघूया वरून कसा भारी व्ह्यू दिसेल. हे बघा, वरती आपण आलोय. वरती खूप लोक आहेत, मजा घेत आहेत समुद्राच्या पाण्याची. हे बघा, आपण बघूया इथून कसला व्ह्यू दिसेल. सेम दाभोलला जी फेरीबोट आहे त्याच कंपनीची बोट आहे. काय ते तुम्हाला दाखवलं मगाशी बॅनरमध्ये मी. आपल्या पहिल्या दाभोलचं नाव आहे.
दाभोलला सर्व्हिस खूप
खूप वर्ष आधी सुरू झाले आणि इकडे आता 1 वर्ष आले, पण खूप जास्त बेनिफिट झालं आहे, त्यामुळे गर्दी असते रोरो सर्व्हिसला. आता आपण पहिल्या बोटला आलोय, त्यामुळे गर्दी कमी आहे आणि त्यात रविवार आहे, थोड्या टायमाने होणार. आपल्याला येतील तर गर्दी भेटणार एवढं नक्की. चला तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा समुद्र बघून घ्या. इथून किती भारी नजारा आहे आणि त्यामध्ये गर्दी नाही. 10 ते 15 मिनिटात आपण जलसार साईडला आलोय. तुम्हाला दाखवतो आपण कुठून आलोय, इथून दाखवतो तुम्हाला. हे बघा, त्या साईडने आपण आलोय, जे की विरारला आहे मारंबळपाडा, तिकडून आपण आलोय आणि इकडे जलसार या रोडने आपल्याला जायचं आहे. आता आपण पुढे जाणार आहोत, बघूया.
हे बघा, आपण या साईडने आलोय. रोरो सर्व्हिस नंतर पूर्ण सीधा यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दोन रोड दिसतील, तर आपल्या डाव्या साईडला जायचं आहे. चला, आपण आता त्या साईडने जाणार आहोत. आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. आपण जिथून लेफ्ट मारला त्यानंतर तुम्हाला 5 ते 6 किलोमीटर सीधा यायचं आहे. त्यानंतर वेडी या गावात तुम्हाला यायचं आहे. तिकडून पण आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. हे लक्षात ठेवा वेडी हे गाव, कारण तिथून आपल्याला लेफ्ट मारायचं नाही तर तुम्ही पूर्ण सीधा गेला तर तुम्हाला Saphale स्टेशनला जावं लागेल.
फायनली आपण आलोय मंदिराच्या बाहेर. कोणते मंदिर ते तुम्हाला थोड्या टायमात समजेलच. हे बघा, या मंदिराचे गेट आहे. आपल्याला खालून जायचंय पहिलं. हे बघा, इथे इन्फॉर्मेशन लिहिलेली आहे, ते वाचा तुम्ही. आणि ते त्या समजलं आपल्याला की दुसरे मंदिर आहे. हे बघा, स्वयंभू शंकर मंदिर, तिकडे आपण जाणार आहोत. हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तोही व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. हे बघा, इथून एंट्री आहे. इथे तुम्ही पार्किंग वगैरे करू शकता. हे बघा, इथे बॅनर लिहिले, तिथे संपूर्ण माहिती लिहिली मंदिराची. हे बघा, स्वयंभू शिव मंदिर, तिकडे आपण नंतर जाणार आहोत. हे बघा, नवदेवी दर्शन, ज्या की बहिणी आहेत जीवदानी आईच्या. झूम करून बघा तुम्ही. आणि इथे बॅनर आहे, तिथे पूर्ण आशापुरी माताची तुम्हाला माहिती दाखवली आहे, ती तुम्ही झूम करून वाचा की मंदिर कसे स्थापन वगैरे झाले त्याची माहिती लिहिलेली आहे. हे बघा, इथे आपण गाडी पार्किंग केली. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. त्याच्या आधी बघा, पूर्ण समुद्राच्या काठावरती हे मंदिर आहे. किती सुंदर आहे बघा. ही आहे आशापुरी देवस्थान ट्रस्ट edwan.
तुम्हाला या मंदिरात यायचे असेल तर नियर बाय स्टेशन Saphale आहे. तुम्हाला इकडे यायचे असेल तर रिक्षा वगैरे तुम्हाला भेटू शकते. Saphale स्टेशनपासून 7 ते 8 किलोमीटरवरती हे मंदिर आहे. चला आपण आतमध्ये प्रवेश करूया. हे बघा, सुंदर असा सुरुवातीला घोडा आहे. याचे महत्त्व तुम्हाला थोड्या टायमाने मी सांगेन की इथे घोडा का ठेवण्यात आला आहे. हे बघा, इथून एंट्री करायची आपल्याला. इथून मस्त खलखलता समुद्राचा आवाज आणि काठावरच असणारे सुंदर असे मंदिर, याचे आपण दर्शन घेणार आहोत. हे बघा, इथे छोटेसे मंदिर आहे, त्याचे आपण आधी दर्शन घेऊया. हे बघा, कृष्णदेवाचे मंदिर आहे. याचे दर्शन केल्यानंतर आपण आता वरती जाणार आहोत. तुम्हाला या मंदिराचा पूर्ण व्ह्यू बघून मन प्रसन्न होणार तुमचे, कारण तुम्ही जिथून चालाल त्या साईडला तुम्हाला सुंदर असा समुद्र दिसेल.
हे मंदिर खूप जुने आहे असे येथील लोक सांगतात. पोर्तुगीजाच्या कालामध्ये या कड्यावरती पोर्तुगीजांचा राज्य होता असे काही लोक सांगतात. तुम्हाला प्रश्न पडला असेल, आशापुरी देवी म्हणजे कोण? आशापुरी देवी, ज्यांना आशापुरा माता म्हणूनही ओळखले जाते, ही हिंदू देवी आहे. ती भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारी देवी मानली जाते. विशेषतः गुजराती लोक आणि राजस्थान लोक या लोकांची ही कुलदेवी आहे.
हे बघा, आपण मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर आहोत. तुम्हाला मंदिराच्या गाभाऱ्याबाहेरील परिसर दाखवतो. इथून तुम्ही 360 व्ह्यू बघू शकता. आपले दर्शन झाल्यानंतर तुम्हाला मी तिथून दाखवेन. त्याच्या आधी हे बघा, सुरुवातीला तुम्हाला कासव देवाचे दर्शन घेता येईल. त्यानंतर तुम्हाला दाखवतो उजव्या हाताला. हे बघा,
इकडून पण तुम्हाला सुंदर असा व्ह्यू दिसेल. त्याच्या आधी बघा, उजव्या हाताला तुम्हाला गणपती देवाचे दर्शन घेता येईल. सुंदर अशी गणपती देवाची मूर्ती आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. हे बघा, इथून आहे भुयारी मार्ग आहे. इथून तुम्हाला 7 ते 8 शिड्या खाली उतरायचे. आपण जाऊया आता आतमध्ये. हे बघा, इथून खाली जायचंय. खूप भक्तजन आहेत आधीच. हे बघा, हे पुजारी आहेत. आपण आता आतमध्ये प्रवेश करणार आहोत भुयारातून. हे बघा, सुरुवातीला तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, सुरुवातीलाच आहे एकविरा माता. एकविरा माताचे दर्शन घेऊ शकता तुम्ही.
देवीच्या इथे शेषनाग आहे असे येथील लोक सांगतात आणि काही भक्तजनांना तर दर्शनही घेता आले आहे शेषनागाचे. ज्या भक्तांवर देवाची कृपा असते त्यांना शेषनागाचे दर्शन घेता येते असे येथील पुजारीही सांगतात. चला आता आपण आशापुरी मातेचे दर्शन घेऊया. हे बघा, डाव्या साईडला जी माता दिसते ती महालक्ष्मी माता आहे आणि हे बघा, ही आहे आशापुरी माता. आता आपण थोडा वेळ तिकडे बसूया. आणि हे बघा, या साईडला जीवदानी माता आहे. तुम्हाला दाखवतो जीवदानी माता. ही बघा, सुंदर अशी मूर्ती आहे. आता तुम्हाला पाटील छोट्या छोट्या गुफाही दाखवतो तुम्हाला झूम करून. त्याच्या आधी तुम्ही बघा जीवदानी माता. हे बघा, पाठी छोट्या अशा गुफा आहेत. भुयारी असे मंदिर आहे पूर्ण. हे बघा, इथून आपल्याला खालून जायचंय. तिकडून एंट्री केली, आपण इथून एक्झिट करायचे. ज्यांना पॉसिबल नाही ते रिटर्नही तसे जाऊ शकतात, आपल्यावरती आहे. हे बघा,
आता आपण भुयारी मार्गातून जाणार आहोत. हे बघा, जातेवेळी जरा सांभाळून जायचं आहे आपल्याला, कारण ज्याची हाईट वगैरे जास्त आहे त्यांना प्रॉब्लेम आहे, तर आपण जाऊ शकतो. हे बघा, ही आहे छोटीशी भुयार. इथून आपण फायनली आता बाहेर पडतोय. बघा किती सुंदर आहे. दाखवतो पुन्हा एकदा बाहेरून तुम्हाला. हे बघा, इथून आपल्याला बाहेर पडायचंय. आपलं दर्शन वगैरे झाले. आता वरती जाऊन तुम्हाला पुन्हा एकदा व्ह्यू दाखवतो मी मंदिराचा, जिकडून तुम्हाला मी बोललो होतो की व्ह्यू दाखवतो. हे बघा, ही मंदिराची एक्झिट आहे. आपण पुन्हा वरती जाणार आहोत, करून त्या विंडोमधून तुम्हाला मी बोललो होतो मंदिराचा 360 व्ह्यू बघू शकता. आता आपण तिकडेच जाणार आहोत पुन्हा एकदा मंदिराच्या इथे. हे बघा, या मंदिराच्या डाव्या साईडला आपल्याला जायचं आहे. तिथून तुम्हाला 360 व्ह्यू बघता येईल. आता आपण चाललोय तिकडेच. हे बघा, ही मुलेही बघतायत तिकडूनच. हे बघा, सुंदर असा नजारा जो की तुम्हाला बघतच राहावं वाटेल.
फायनली आपले दर्शन वगैरे झाले. हे बघा, इथे छोटेसे मंदिर आहे. हे बघा, हे जुने देवदेवता आहेत. आता आपण वरती जाणार आहोत. हे बघा, मंदिराच्या साईडचा परिसर एकदा बघा, किती सुंदर असा दिसतोय. खूप अशी जागा आहे मंदिराबाहेर. हे बघा, इथून आपल्याला वरती जायचंय. त्याच्या आधी तुम्हाला मी बोललो होतो की मंदिराची पूर्ण कथा सांगेन तुम्हाला.
या मंदिराची जी कथा आहे तशी सेम मंदिराची कथा आपल्या कालकाई देवीची आहे. तोही व्हिडिओ तुम्ही जाऊन नक्की बघा आपल्या चॅनलवरती. तर एका गुराख्याला देवी दर्शन देते, त्यानंतर देवी त्याला पिशवी देते आणि बोलते की ही पिशवी घेऊन तू घरी जा.
देवी
पण गुराख्याला राहवत नाही आणि तो मध्येच पिशवी खोलून बघतो, तर त्यामध्ये त्याला कोळसे दिसतात आणि तो कोळसे तिथेच टाकून जातो. त्यानंतर घरी गेल्यानंतर बायको ती पिशवी बघते, त्यानंतर बायको पिशवी झाडते तर त्यातून सुवर्णमुद्रा बाहेर पडतात. त्या बघून गुराख्याला पश्चाताप होतो आणि तो पुन्हा समुद्राच्या दिशेने जातो. तर त्याने टाकलेले कोळशाचे रूपांतर दगडामध्ये झालेले असते. तर ही अशी दंतकथा आहे. हे बघा, आपण मंदिराच्या वरती आलोय. इथं पादुकाचे दर्शन घेऊ शकता तुम्ही आणि तुम्हाला वरून सुंदर असा व्ह्यू बघता येईल समुद्राचा. हे बघा, समुद्र आहे आणि ते एक देवीचे तुम्हाला दर्शन घेता येईल. आता आपण तिकडेच चाललोय. तर तुम्हाला मी सांगितलेली दंतकथा हे तेथील पुजारीने सांगितले आणि तुम्हाला मी तो पहिला साईडला बॅनर दाखवला, त्यामध्ये तीच सेम टू सेम कथा लिहिलेली आहे.
आपल्याला
ते तुम्ही झूम करून वाचू शकता. अजूनही खूप साऱ्या डिटेल्स तिथे सांगितलेले आहेत. चला, त्याच्या आधी आपण आता जाऊया दर्शन घ्यायला. इकडे वरती एक देवीचे मंदिर आहे, तिकडे आपण जाऊया आता. हे बघा, हे पण भुयारीच आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे पण माहिती लिहिलेली आहे, ती तुम्ही झूम करून वाचू शकता. आता आपण खाली जाऊया. इथे एकच देवी आहे, कोणती ते तुम्हाला समजेल आता आपण खाली गेल्यावर. हे बघा, करणी माता आहे. आशापुरी देवीचे दर्शन झाले. आता आपल्याला जायचं स्वयंभू शिव मंदिर, तिकडे आपल्याला जायचं आहे. तुम्हाला दाखवतो इथून झूम करून. हे बघा, जे मंदिर दिसतंय तिथे आपल्याला जायचं आहे आता.